भारतीय राज्यघटनेची 12 परिशिष्टे Schedules लक्षात ठेवण्यासाठी टियर्स ऑफ ओल्ड पीएम ही प्रसिद्ध युक्ती वापरली जाते. टी टेरिटरी, राज्य आणि केंद्रशासित प्रदेश. ई इमॉल्युमेंट्स, राष्ट्रपती, राज्यपाल, न्यायाधीश इत्यादींचे वेतन. ए अफर्मेशन्स अँड ओथ्स, शपथ आणि प्रतिज्ञा. आर राज्यसभा, राज्यांमधील राज्यसभेच्या जागांचे वाटप. एस शेड्युल्ड एरियाज, अनुसूचित क्षेत्रांचे प्रशासन. O other tribal areas, Assam, Meghalaya, Tripura, Mizoram या राज्यांतील आदिवासी क्षेत्रांचे प्रशासन. एफ फेडरल प्रोव्हिजन्स, संघसूची, राज्यसूची, समवर्ती सूची. ओ ऑफिशियल लँग्वेजेस, राजभाषा. एल लँड रिफॉर्म्स, जमीन सुधारणा. डी डिफेक्शन, पक्षांतरबंदी कायदा. पी पंचायट्स, पंचायती. एम म्युनिसिपॅलिटीज, नगरपालिका. मूलभूत हक्क फंडामेंटल राईट्स लक्षात ठेवण्यासाठी सोपी युक्ती. समानतेचा हक्क कलम 14 ते 18 लक्षात ठेवण्यासाठी EDOUT ही युक्ती वापरू शकता. ई इक्वालिटी, समानता, कलम 14. डी डिस्क्रिमिनेशन, भेदभाव, कलम 15. ओ ऑपॉर्च्युनिटी, संधी, कलम 16. You untouchability, अस्पृश्यता, कलम 17. टी टायटल्स, पदव्या, कलम 18. भारतातील द्विगृही विधिमंडळ बिकॅमरल लेजिस्लेचर असलेली राज्ये लक्षात ठेवण्यासाठी TUMBAC ही युक्ती लक्षात ठेवा. T Telangana, U Uttar Pradesh, M Maharashtra, B Bihar, आ आंध्र प्रदेश, सी कर्नाटका. पूर्वी जम्मू आणि काश्मीर होते, पण आता तेथे द्विगृही विधिमंडळ नाही, त्यामुळे नवीन युक्ती लक्षात ठेवा.